मऊ लुसलुशीत पुरणपोळीसाठी कणिक कशी मळायची आणि पुरण कसं करून घ्यायचं ह्या दोन्ही गोष्टीसुद्धा खूप महत्त्वाच्या असतात. दोन्हीपैकी एक जरी बिघडलं तरी पुरणपोळी आपली परफेक्ट होत नाही. ह्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी हे शेअर केलेलं आहे की पुरणपोळी परफेक्ट कशी बनवायची तीसुद्धा एक सोप्या पद्धतीने. जर आजचा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला तर मग पुरण करण्यासाठी लागणारी डाळ सुरुवातीला आपण कुकरला शिजवून घेणार आहे. तर दोन वाटी इथं मी हरभरा डाळ घेतली, नॉर्मल पाण्याने दोन वेळा स्वच्छ धुवून घेतली आणि त्यामध्येच मी दोन चमच तूप घेतलेला आहे आणि थोडीशी हळद टाकून द्यायची. आता ही डाळ मी कुकरला शिजवणार आहे, त्यामुळे इथे मी गरम पाण्याचा वापर करत आहे. तुम्ही जास्तीचं इथं गरम पाणी घेतलं तरी काही हरकत नाही, नंतर आमटीसाठी तुम्ही ह्यातून पाणी काढून ठेवू शकता. तर आता सहा ते सात शिट्ट्या कुकरला काढून घ्यायच्या. डाळ शिजत आहे तोपर्यंत इकडे कणिक मळून घ्यायची. आता कणिक मळण्याची थोडीशी वेगळी पद्धत आहे, ह्या आधी तुम्ही कधीही अशी कणिक मळली नसेल तर इथे मी गव्हाचं पीठ घेतलं, त्यामध्ये थोडंसं मीठ टाकलं. कणिक मळण्याच्या पाण्यामध्ये मी थोडीशी इथं हळद टाकून घेतली. हळद टाकल्यामुळे काय होतं की कलर छान होतो पुरणपोळीला. आणि ही जी कणिक आहे ना ती घट्टसर अशी मळून घ्यायची. आपल्याला पाण्यामध्येही भिजत ठेवायची आहे दहा ते पंधरा मिनटं. तुम्ही बघू शकता कणिक मळून झाली. एका पातेल्यामध्ये मी पाण्याने गच्च भरून घेतलेलं आहे, म्हणजे कणिक बुडोस्तोपर्यंत पाणी घ्यायचं आणि दहा मिनटं साईडला ठेवून द्यायचं.
पुरणामध्ये टाकण्यासाठी मी एक पावडर बनवत आहे, त्यामुळे पुरणाला खूप भारी चव येते. तर वेलची घेतली, सुंठ घेतली आणि थोडीशी दोन चमचे इथे मी बडीशेप घेतलेली आहे. या तिन्ही गोष्टी तुम्ही मिक्सरला सुद्धा बारीक करून घेऊ शकता. तर बारीक अशी एकदम पावडर करून घ्यायची. बडीशेपमुळे आणि सुंठमुळे जे आहे ना पुरणाला खूप खूप भारी चव येते. तुम्ही नक्की ट्राय करून बघा जर कधी टाकली नसेल तर. एकदम बारीक अशी इथे मी पावडर तयार करून घेतली आणि डाळसुद्धा इकडे शिजलेली आहे. पुरणाच्या चाळणीमध्ये डाळ पूर्णपणे काढून घेतली, म्हणजे पाणी पूर्ण नितळेल. आमटीसाठी सुद्धा तुम्ही याचा उपयोग करू शकता जर आमटी बनवणार असाल तर. साईडला ठेवून दिली. आता ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलं होतं पुरणपोळी करण्याची सोपी पद्धत, तर त्यापैकी पुरण न वाटता तुम्ही कसं सोप्या पद्धतीने पुरण करू शकता. तर इथं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळी डाळ घेतली आणि एकदम बारीक अशी करून घेतलेली आहे. बघा एकदम बारीक अशी घ्यायची, रवाळ अजिबात ठेवायची नाही, एकदम स्मूथ अशी पेस्ट तयार करून घ्यायची. आणि त्यातलीच थोडंसं मी या पाण्यामध्ये काढून घेतले. थोडीशी डाळ काढून घेतल्यामुळे आमटी घट्टसर होते. जाड बुडाची कढई घ्यायची, त्यामध्ये एक चमच तूप घेतलं आणि बारीक केलेली डाळ घेऊन मीडियम फ्लेमवरती एक काही सेकंद परतून घेतलं. चवीनुसार मीठ टाकलं आणि गूळ टाकला. दोन वाटी आपण इथे डाळ घेतली होती, दोन वाटीसाठी एक वाटी इथे मी गूळ घेतले. आपण त्यातली थोडीशी डाळ आमटीसाठी सुद्धा काढून ठेवलेली आहे. परफेक्ट गुळाचं प्रमाण आहे, तुमच्या गुळाच्या आवडीनुसार तुम्ही गुळाचं प्रमाण कमी जास्त इथे करू शकता. गूळ पूर्णपणे विरघळल्यानंतर ना काय करायचं, गॅसचा फ्लेम थोडासा मीडियमपेक्षा हाय करून घ्यायचा आणि सतत हे हलवत राहायचं.
करपून अजिबात खालून द्यायचं नाही. या पद्धतीने जर तुम्ही पुरण बनवलं ना तर बनवायला पण सोपं आहे आणि झटकेपट हे पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाकसुद्धा होतो. आता आपण बारीक केलेली मगाशी पावडर होती ती सुद्धा ह्याच्यामध्ये टाकून द्यायची. आता पुरण आपलं परफेक्ट झालं की नाही, आता कधी कधी काय होतं आपण पुरणपोळी लाटताना पुरण बाहेर येतं कणकेच्या, तसं न होण्यासाठी पुरण असं परफेक्ट कसं करून घ्यायचं, तर एकदम घट्टसर हे पुरण आपल्याला करून घ्यायचं आहे. आणि आपलं उलतान असतं ना ते असं त्याच्यावरती उभं ठेवून बघायचं, जर उलतान पडलं नाही तर समजायचं आपलं हे पुरण परफेक्ट झालेलं आहे. हे बघा मी तुम्हाला दाखवते. आणि एकदम कडाला सुद्धा मी ठेवते उलतान, इथे पडतसुद्धा नाही, म्हणजे आपलं इथे पुरण परफेक्ट झालेलं आहे. ते साईडला काढून ठेवूया थंड होण्यासाठी आणि कणिक पाण्यातून काढून घ्यायची आणि हाताने व्यवस्थित चांगली अशी मऊसूत करून घ्यायची. कणिक पाण्यामध्ये भिजत ठेवल्यामुळे कणिक चांगली व्यवस्थित भिजली जाते आणि तेलाचा थोडासा जास्त इथे वापर केल्यामुळे पुरणपोळी जास्त वेळेपर्यंत एकदम मऊ लुसलुशीत राहते. अगदी दिवसभर काय दुसऱ्या दिवशीसुद्धा पुरणपोळी एकदम मऊ राहते. कणिक मळून ते झालेली आहे, तेल लावून झालं, साईडला ठेवायचं एक दोन तीन मिनिटासाठी. आणि बघू शकता कणिक किती एकदम मऊसूत झालेली आहे आणि कलरसुद्धा कणकेला कसं पिवळसर आलेला आहे, आपण हळद वापरले असल्यामुळे. आता इथे पुरणापेक्षा कणकेचा उंडा थोडा छोटा घ्यायचा, व्यवस्थित हाताने अशी पसरवून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये आपला पुरणाचा गोळा ठेवून द्यायचा आणि व्यवस्थित ते त्याचं तोंड बंद करून घ्यायचं आणि वरून थोडी कणिक निघाली ती साईडला काढून ठेवली. आता इथे पुरणाच्या पोळीचा उंडा तयार करून झाला. आता पुरणपोळी लाटताना इथे काय करायचं, एकदम हलक्या हाताने बेलणं व्यवस्थित फिरवून घ्यायचं, म्हणजे पुरण अगदी बाहेर येत नाही आणि कडा ज्या आहेत ना त्या चिरल्यासुद्धा जात नाही. तिथं पुरणपोळी लाटून झाली, जास्त जाड नाही जास्त पातळ नाही, मध्यम अशी लाटून घ्यायची.
तवा चांगला गरम करून घ्यायचा, तेल त्याच्यावरती टाकून द्यायचं आणि पुरणपोळी त्याच्यावर चांगली अशी भाजून घ्यायची. आणि पुरणपोळी भाजताना ना तेलाचा पण जास्त वापर करायचा, सगळीकडून एकसारखं तेल लागलं गेलं पाहिजे. तेल लावू शकता किंवा तूपसुद्धा लावू शकता. आता इथे मी तेल लावून घेतलेलं आहे, खाताना मी तूप लावून खात असतो. तुमची जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही तेल तूप लावू शकता. पुरणपोळी कशी फुगली आहे बघा आणि कलरसुद्धा छान आलेला आहे.
पुरणपोळी पलटताना थोडीशी सावकाश पलटून घ्यायची. तर माझ्याकडून घाई गडबडीमध्ये उलताण्याला लागलं गेलं, त्याच्यामुळे थोडंसं पुरणपोळी फाटली गेली इथे. आणि सगळीकडून दोन्ही साईडून एकसारखी पुरणपोळी भाजून घ्यायची, मस्तपैकी तूप तेल लावून घ्यायचं आणि कलर बघू शकता अप्रतिम आलेला आहे. बघता क्षणी असं खायला घ्यावं असं वाटते पुरणपोळी. जर तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर बनवायची एकदम सोपी पद्धत आहे, कणिक आणि पुरण वेगळी पद्धतीने मी तुम्हाला सांगितलेलं आहे. रेसिपी आवडली तर रेसिपीला लाईक, शेअर आणि चॅनलवरती नवीन असेल तर पूनम फूड कट्टाला सबस्क्राईब करा.